लेंगे. उससे पहले मैं हमारे पे चालू किया नासिक में. वोकहार्ट हॉस्पिटल नासिक में एक सबसे पहला कॉर्पोरेट हॉस्पिटल शुरू हो गया. उसके साथ साथ जो NABH accreditation होता है, वोकहार्ट हॉस्पिटल नासिक
त्याच्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट असणार का, कारण ती टेक्निकली तेवढी डिमांडिंग आहे. तर जेव्हा आपण कुठल्या टेक्निकली डिमांडिंग गोष्टी करतो त्याची काहीतरी एक कॉस्ट असणार आहे आणि ती कॉस्ट कुणाला तरी बिअर करावी लागणार. आता महाराष्ट्र
सगळ्यांचं इथे स्वागत. आपण आज मी इंट्रोडक्शन करून देतो. बेसिकली माझं नाव समृद्ध देशपांडे, मी रिलेशनशिप डिपार्टमेंटचा हेड आहे तिथे. माझ्याबरोबर आपले केंद्र प्रमुख विनोद सर आहेत, विनोद सावंतवाडकर सर, जे नाशिक वोकहार्ट हॉस्पिटलचे आपले सेंटर हेड आहेत. प्लस आपले नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर नागेश आघोर ही इथे आहेत. मेनली आज आपण इथे जमण्याचा उद्देश काय, विनोद सर आपल्याला ब्रीफ करतीलच, पण मी जस्ट एक ब्रीफ देऊन टाकतो तो आपल्याला की जे ऑर्गन
हॉस्पिटल जो हमारे इस क्षेत्र से जो बिल्कुल पास में है, जिसने मैक्सिमम ट्रांसप्लांट्स कर चुके हैं. We have done almost 33 kidney transplants, जिसमें पूरा स्पेशलिटी वर्क रहता है और जो वो टीम हेड कर रहे हैं, डॉक्टर नागेश आगोर टीम हेड कर रहे हैं. तो मैं डॉक्टर से विनती करूंगा कि आपको इसके बारे में बहुत ही डिटेल तरीके से बताएं कि किडनी रोग के बारे में बताएं, ऑर्गन डोनेशन कैसे किया जाता है और क्यों ये बहुत ज़रूरी होता है और कैसे हो सकता है, इसके बारे में बताने के लिए मैं डॉक्टर साहब से रिक्वेस्ट करूंगा कि you can please tell them how we can.
Me kidney विकार तज्ज्ञ म्हणून गेले 8 वर्ष वोकहार्ट हॉस्पिटल नाशिकमध्ये कार्यरत आहे आणि गेल्या 7 वर्षांपासून मी धुळ्याला OPDसाठी दर महिन्याला येतो. दर महिन्याला मी तिसऱ्या बुधवारी OPDला येतो इथे. तर मला सांगण्यात अभिमान वाटतो की वोकहार्ट हॉस्पिटलचं जे डायलिसिस डिपार्टमेंट आहे ते उत्तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आहे आणि आमच्याकडे आत्ता ह्या क्षणाला 12 डायलिसिस मशीन्स आहेत ज्या डायलिसिस करतायत पेशंटचं. आमचं युनिट 24 तास चालतं, म्हणजे कुठल्याही क्षणाला जरी पेशंट आला रात्री 2 वाजता, पहाटे 4 वाजता तरीसुद्धा आम्ही पेशंटला डायलिसिसला घेऊ शकतो, अशी आमची सुविधा आहे. आमच्याकडे आत्तापर्यंत हॉस्पिटल सुरू झाल्यापासून आजच्या तारखेपर्यंत 72,000 डायलिसिस सेशन्स आम्ही आत्तापर्यंत पूर्ण केले आहेत आणि हा जो मोठा आकडा आहे तर तो होण्याचं कारण हेच आहे की आमच्याकडे जी क्वालिटी आम्ही मेंटेन केली आहे आणि जे पेशंट्सना रिझल्ट मिळत आहेत त्याच्यामुळे आमच्याकडे 8 वर्षापासून किंवा हॉस्पिटल सुरू झाल्यापासून पेशंट्स डायलिसिसवरती आहेत.
तर हे एक मोठा माइलस्टोन आहे. दुसरा जो माइलस्टोन आहे की किडनीचे जे आजार असतात, जेव्हा किडनी कुठल्याही पेशंटच्या खराब होतात तर ती काही फार चांगली गोष्ट नसते आणि मग त्या पेशंटला जे पुढचे ऑप्शन्स असतात तर ते फार कमी असतात. एक म्हणजे डायलिसिस असतं, दुसरं असतं ट्रान्सप्लांट. तर किडनी ट्रान्सप्लांट उत्तर महाराष्ट्रामध्ये ही सुविधा फार उपलब्ध नव्हती आणि फक्त बोटावर मोजणे एवढ्याच सेंटर्समध्ये ती आजसुद्धा उपलब्ध आहे. आणि याच्यामुळे वोकहार्ट हॉस्पिटलनी याच्यामध्ये आघाडी घेतली आणि ही जी फॅसिलिटी आहे ही नाशिकमध्ये निर्माण केली. तर आज मला सांगण्यास आनंद होतोय की आता साधारण 3-3.5 वर्ष झाले आम्हाला ट्रान्सप्लांट प्रोग्राम चालू करून आणि या कालावधीमध्ये आम्ही उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त किडनी ट्रान्सप्लांट केलेले आहेत. याच्यामध्ये एक महत्त्वाचा माइलस्टोन असा होता की उत्तर महाराष्ट्रातलं पहिलं जे आंतरराष्ट्रीय रुग्णाचं ट्रान्सप्लांट आहे ते सुद्धा आम्ही वोकहार्ट हॉस्पिटलला गेल्या 3 वर्षापूर्वी केलं. एक केनयामधून पेशंट आला होता आणि ती 16 वर्षांची मुलगी होती. तिच्या आईनी, म्हणजे तिची जी आई आहे, केनयन आई आहे, तिनेच तिला किडनी दिली. आणि याच्यामध्ये जी परमिशन असते, आपलं धुळे मेडिकल कॉलेज आहे तिथून आपण ती परमिशन घेतो आणि आपण ते ऑपरेशन त्यावेळेला यशस्वीपणे पूर्ण केलं होतं. त्यानंतर आपला प्रोग्राम कार्यरत राहिला. एक 6 महिन्यापूर्वी आपण